निघालेलो आहोत लहुगावला, एक कार्यक्रम आहे आणि तिथं आपल्या आजी लोकांना बोलवलेलं आहे. तर आम्ही सगळे निघालो इकडं आणि काही लोक इकडं बसलेले आहेत. तर यांना पण वाटतं कधीतरी इथून बाहेर पडावं, फिरावं, तर त्याच्यामुळं आपल्याला त्यांनी निमंत्रणही दिलं आणि बाप्पांनी यांची इच्छाही पूर्ण केली. मी नुसतं म्हणलं होतं की यांना कुठं फिरायला घेऊन जाऊ, पण बघा अचानक निमंत्रण आलं आणि बाप्पांनी त्यांना घराबाहेर काढलं. त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण केली गणपती बाप्पांनी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता जाऊया पुढं आणि काय आपल्याला कार्यक्रम, तिथं सगळी यांची सोय केलेली आहे आणि गेल्या वर्षी आपल्याला त्यांनी बोलवलं होतं, तर ह्या वर्षी न विसरता त्यांनी बोलवलेलं आहे. तर निघायचं का? आणि गाडीही आलेली आहे यांची, तर आपण आता निघूया. छकुलीला तर आधीच फिरायचं होतं, सगळ्यांनी नटापटा केलाय बघा, सुंदर नटल्यात सगळ्याजणी. जरा थोडेसे काळे दिसतात चेहरे, संध्याकाळ आहे म्हणून. अक्का म्हणत होती मला नाही यायचं, पण अक्काला गोळी खायला दिली. काय उलटीची बंद उलटी. तर आमच्या कुंभार मॅडम राजी झाल्या नाहीयेत. आणि हे बघा कशा सुंदर दिसतात आता. तर खरं तर तू किती भारी दिसतीये, जरा हसल्यावर अजून भारी दिसशील. मोना आजी तुला म्हणतेय मी, कसली सुंदर दिसते बघा ती. सगळेच, आमची भामा बी सुंदर आहे, मोना आजी पण आपली सुंदर आहे. चला आजी, मंगल मावशी तू तर काय मॅडम दिसतेय, टीचर आहे तू, बरोबर का नाही मोना आजी? आणि हे पैलवान नामाटा फिमाटा वडून जायचंय का मग? हा
का आता जाऊन तरी मला काय दिसते का आता? दिसत नाही काय?
का बरं दिसणार नाही, आम्ही हाव की तुमचे डोळे होतो आम्ही. आणि बघा कुंभार मॅडमला यायचं नाही, कुंभार मॅडम इकडे बसलेले तुमची. चल ना,
नाही, मी व्यवस्थित घरी राहते,
व्यवस्थित घर राखीन, पण यायचं नाही.
यायचं हलवाण्यापेक्षा आपल्या घरी
आणि भंडारी पण, भंडारीला घेऊन जाऊ का?
बाजाराला नका नेऊ.
का ग?
राडा करणं.
तर कुंभार मॅडमनी पण म्हणलं म्हणून नाही, पण भंडारींनी खरंच सांगितलं की नको. भंडारींना सकाळी जरा जास्त जुलाब झाले, तर आम्ही निघालोय आता. आणि लगेच गाडी पण आली बघा, गाडी वळवून इकडे घेत आहेत. आपण आता गाडीत पटापट आजी लोकांना बसूया. आता आम्हाला यायला किती वाजतील माहिती नाही, पण संध्याकाळचेच प्रोग्राम असतात ना गणपतीचे. आणि मी ज्यांना खरंच चालता येते, व्यवस्थित आहे, त्यांनाच घेऊन आपण निघालोय. फक्त आपल्या घरात एक आणि दुसरा दोन मेंबर राहिलेले आहेत आश्रमात, बाकीची सगळी लोकं निघाले आहेत आणि गाडीही आलेली आहे. तर आता गाडीत बसूया आजी लोकांना, आपण जाऊया कार्यक्रमाला. छानपैकी कार्यक्रम, मस्त आनंद आहे का? एक जण जायचे हळूहळू. छकुले तुला थांब, मी पुन्हा बसवते, तू बस तिथं, तू बस तिथं. आणि तर ताई चला म्हणून आजी लाईनीने चालायचंय हळूहळू. रोहित जाणार आहे पुढे, रोहित व्यवस्थितशीर बसव रे रोहित तू.
हा, तुम्ही जा, मी घेऊन येते छकुलीला, तुम्ही जा हळूहळू. तर मी ना आजोबा एका शिटावर बसलोय. आजोबा म्हणतायत मला काहीच दिसत नाहीये. मी म्हणलं मी आहे की इकडं सांगायला.
साहब, मैं निकल चुका हूँ यहाँ से.
हा, कसं वाटतंय?
लगभग मुझे 8
बरं आहे.
मस्त वाटतंय ना?
बजेगा आते आते.
हा.
तर आता मागं पण आपली सगळी लोक आहेत, आजी लोक. वाटतंय छान का गार लागतंय?
बऱ्याच दिवसांनी बाहेर निघालो.
हा, खूप दिवसांनी सर, तुमचे खरंच धन्यवाद.
पूर्ण जायला चान्स भेटत नाही.
पाडवळकर आजी कुठे? मृदुला आजी आहे का? काय होतंय? मळमळ होतंय?
नाही नाही
मळमळ होत असेल तर सांग, गोळी आहे माझ्याकडं.
हो, मळमळ झालं.
मळमळ होतंय का?
नाही ताई, नाही.
नाही काय होणार. तिला बसू दे ग मंदाई, तिकडं बसू दे ग तिला, तिला हवेला बसू दे, हवा लागेल थोडं. बाकीला कुणाला होत नाही ना मळमळ?
नाही नाही नाही.
बघा, ह्यांनी तर पदरच घेतलाय बाई.
अहो, म्हणलं.
काय नाही होणार मृदुला आजी, घाबरायचं नसतं. खूप दिवसांनी बाहेर पडलं की असंच होतं, म्हणून बाहेर काढायचंय आता, फिरायचं आपण. काय ते काच काढ, तिथला काच काढ थोडस. हा, थोडीशी हवा आली ना बरं वाटतं. हा, पण तोंड तिथं जवळ करू नको, कारण फांटे असतात, तोंडाला फांटा लागल. पाणी खूप छान इच्छा पूर्ण केली सगळ्या आजी लोकांची, मलाही खूप आनंद झालाय. बघा फोटो काढ म्हणून हातावरी करतायत आजी लोक. तर आता निघालोय अर्ध्या रस्त्यापर्यंत आहे आपण.
अच्छा.
तर आता सगळे जाऊया तिकडं आणि धमाल करूया. काय करणार आहे का धमाल तुम्ही?
अच्छा. काय म्हणतात बघ.
आपण आलेलो आहोत आणि सगळेजण जेवण वाढतायत आजी लोकांना. जेवण बनवलेलं आहे त्यांच्यासाठी. खूप छान सेवा करतात हे लोक. आपण गेल्या वर्षी पण आलो होतो. तर कधीतरी बाहेर पडल्यावर बरं वाटतं आणि खूप छान वाटतं त्यांना आज. कसं आहे म्हणता भाजी वगैरे मस्त आहे? तर खूप छान वाटलं आम्हाला आणि सगळे इकडं जेव वाढायला थांबलेले आहेत. कसे मंगलमावशी खीर छान आहे? वरण भात पण येणार आहे अजून. हा, दमानी व्यवस्थित जेवा छानपैकी. हा, काय मग छकुले, कशी आहे पुरी?
हाँ, आप बैठ जाओ अभी.
भाजी? हा. <laughs> तर खूप छान कीर्तन भजन चालू आहे आणि सगळे आपले आजी लोक इकडं बसलेत, कीर्तन भजन ऐकतायत आणि ताई त्यांच्याबरोबर कीर्तन भजन म्हणतायत. तर खूप छान वाटतंय इकडं. लहान मुलं आहेत, लहान मुलांचा पण काही त्यांनी तिकडं प्रोग्राम ठेवलेला आहे. तर इकडं लहान मुलं आहेत, त्यांचं काहीतरी कॉम्पिटिशन आहे. इकडं काही लोक बसलेले आहेत आणि काही महिला आहेत इकडं, ते कीर्तन भजन करतायत गणपती बाप्पाच्या समोर.
खांद्यावरी घोंगडी हातामध्ये काठी, खांद्यावरी घोंगडी हातामध्ये काठी, चारीतसे धेनुहा, चारीतसे धेनुहा, चारीतसे धेनुहा, सगळ्या जग जेठी. एक एक गवळण, एक एक गोपाळ, एक एक गवळण.
हमारे इन खास मेहमानों के लिए बहुत सारी चीजें ली हैं, बहुत सारी चीजें गिफ्ट की हैं. तालियां, जोरदार तालियां.
तो पहले तो मैं संतोष सर जी का और धर्मेंद्र सर जी का बहुत बहुत आभार हूँ कि आपने हमें यहाँ पे बुलाया और 2 साल हो गया आपके जो गणपति बापा के उत्सव में हमें बुला के वो जो आनंद दे रहे हो, तो हमें ही पता है कि उसका कितना आनंद आ रहा है. अगले साल यहाँ पे आए थे लोग वो पूछ रहे थे कि इस साल हमें बुलाएंगे क्या नहीं. बाप्पा का बुलाया फिर से आ गया हमें और आज तो बहुत आनंद लिया है सबने. जब लोग आए थे दो तीन, वो भगवान के पास चले गए. बहुत याद आ गई उनकी मुझे और दुख भी लगा. और जिसको आना है उसको जाना है, तो वो तो ईश्वर का है सब कुछ. आज जो ये माएँ बैठी है आपके सामने, तो इनके भी बच्चे थे, इनका भी घर परिवार था, ये सबसे बिछड़ गए हैं और हमें मिल गए हैं. ये भगवान की कृपा है कि हमें सेवा करने को मिल रही है. हम पुण्यवान, मैं तो खुद पुण्यवान समझती हूँ कि मुझे इतनी माओ की सेवा मिल रही है और इतनी माओ का आशीर्वाद मिलता है. और आज मैं ये वृद्ध है तो वृद्धत्व की मैं माँ हूँ. वो मुझे बेटी और किसी नाम से नहीं बुलाते, वो मुझे माँ करके बुलाते. सुबह उठते तो बोलते माँ किधर है, तो मैं जैसे बच्चों की आप माँ हो वैसे मैं उनकी माँ हूँ और माँ की तरह ख्याल रखती हूँ उनका. आज भी बहुत सारी तकलीफ है, जो संस्था चला रही हूँ वो रेंट से है, बहुत सारी दिक्कतें हैं, फिर भी ईश्वर कर रहा है और बापा मुझे ताकत दे रहे हैं, तो आगे चल, मैं हूँ तेरे पीछे. और आप जैसे सब मेरे मदद के लिए आ रहे हो तो मैं आगे जाके भी बहुत अच्छा सा काम करूँगी और इनका आशीर्वाद कभी खाली नहीं जाएगा और बापा का आशीर्वाद मेरे साथ है. और हमें जो आप बुला रहे हो और वो आनंद दे रहे हो, तो ईश्वर आपके सबके जीवन में बहुत सारा आनंद है, आपके परिवार को हमेशा खुश रखे, आपके घर परिवार में कभी दुख की छाव ना आए. जो दुख इन्होंने सहा है वो दुख बहुत बड़ा है, वो शब्द में मैं नहीं कह सकती हूँ. परिवार किसी का बिछड़ जाना और उसमें जीना बहुत बड़ी बात है. फिर भी मैं उनको मोटिवेशन करती हूँ हर रोज और उनको सिखाती हूँ जीना क्या है. फिर भी घर वालों का दुख बहुत है.
की उम्र नहीं पूछनी चाहिए और मर्द की कमाई नहीं पूछनी चाहिए. क्यों? क्योंकि न तो औरत अपने लिए जीती है और न मर्द अपने लिए कमाता है. ऐसी स्टेज को पार करने के बाद भी ये लोग हमारे सामने हैं. आज हमें इतना सौभाग्य प्राप्त हुआ कि हम इनका आशीर्वाद ले सकें, जिनके लिए मैं कुछ शब्द कहना चाहूँगी. बड़े बुजुर्ग की उंगलियों ने, बड़े बुजुर्गों की उंगलियों में कोई ताकत तो नहीं थी, बड़े बुजुर्गों की उंगलियों में कोई ताकत तो नहीं थी, मगर जब मेरा सर झुका तो सिर पर रखे कांपते हाथों ने जमाने भर की दौलत दे दी. आज जिन कांपते हाथों से इन बुजुर्गों ने हम लोगों को आशीर्वाद दिया, सच में उसके बहुत मायने हैं. और आप सभी का भी बहुत बहुत धन्यवाद, आप सभी यहाँ आए.
आप सभी को इनवाइट करके मैं बिल्कुल गर्वान्वित महसूस कर रहा हूँ। मैं आपके आशीर्वाद से सराबोर महसूस कर रहा हूँ और ये हमारे लिए सौभाग्य की बात है कि हम सब मिलकर यहाँ गणेश भगवान के प्रांगण में आकर पूजा पाठ कर रहे हैं और आशीर्वाद ले रहे हैं। इसी तरह से आगे भी नवरात्रा में और आगे भी प्रोग्राम में इसी तरह से मैं आप लोगों को बुलाना चाहूँगा और मुझे पूरी उम्मीद रहेगी कि आप उस समय भी यहाँ पर आएंगे। ये हम सभी के लिए सीखने का और जानने का समय है कि लाइफ जो अपनी ज़िंदगी है उसके अलग अलग पहलू हैं। जब हम लोग देखते हैं खुद को तो लगता है कि नहीं, हम लोग बहुत कष्ट में हैं और खुशी मिलनी चाहिए। लेकिन आप देख रहे होंगे जो उन्होंने बताया कि वो परिवार से बिछड़े हुए हैं, इस एज में भी हैं तो भी खुशी खुशी जी रहे हैं। तो ये सोसाइटी इसी तरह से है और हम सभी को मिलकर रहना चाहिए, खुशी और दुख भी बांटने चाहिए और जहाँ तक संभव है वहाँ तक हम सभी को मदद करनी चाहिए अलग अलग। Thank you.
और आज के हमारे जो स्पेशल गेस्ट हैं उनमें से भी एक खास अम्मा है, अनीता अम्मा, जिन्होंने आज बहुत ही जोश के साथ, बहुत ही इंटरेस्ट लेकर के बहुत सारे भजन गाए और हमें आनंद की अनुभूति कराई। जोरदार तालियां इनके लिए। अब मैं उन तीन महिलाओं को बुलाना चाहूंगी जो हमारे साथ आज की पहली विजेता है, प्रथम विजेता, प्रथम पुरस्कार। दूसरी है, दूसरा पुरस्कार, सेकंड प्राइज, श्रेयस, श्रेयस, जिन्होंने गणपति और ये है इंस्पेक्टर सौरभ कुमार जी के
नाम लेंगे तुम्हारा ना, उधर ही रहो ना।
सुनिधि।
आता आमचा खूप छान प्रोग्राम झालेला आहे इकडचा आणि खूप छान आजी लोकांनी इथं एन्जॉय केलं. आपल्या अनिता ताईने एक गिफ्ट म्हणजे बक्षीस जिंकलं आणि ती त्यांच्या हातामध्ये आहे. कसं वाटलं तुम्हाला?
आनंद झाला इकडे येऊन आणि गेल्या वर्षीही या वर्षीही. आणि इकडचे जे काही आहेत म्हणजे स्टाफ म्हणा किंवा सर लोक म्हणा, खूप छान आजी लोकांची सेवा करतात. आल्यापासून त्यांना खाली उतरजूपर्यंत आणि सोडण्यापर्यंत आजही उभारलेले आहेत. त्यांना गाडीत नीट व्यवस्थित बसवणं, घरापर्यंत नेऊन व्यवस्थित पोहोचवणं, तर खरंच खूप खूप धन्यवाद त्या सगळ्या टीमला आणि आशीर्वाद इथल्या आजी लोकांचा त्यांच्या पाठीशी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आपण निघालेलो आहोत आपल्या आश्रमामध्ये परत आणि खूप छान सुखरूप सगळे व्यवस्थित जाते गणपती बाप्पाच्या कृपेने. आणि बाप्पानी इच्छा पूर्ण केलेली आहे आमची. आमची खूप इच्छा होती की आम्ही कुठेतरी बाहेर जावं, पण आम्हाला जाता आलं नाही. आणि बाप्पानी ते 2 दिवसांनी आम्हाला असा निरोप दिला की चला कुठेतरी बाहेर जायचं तुम्हाला. तर कसं आहे, मस्त? माझ्या आजी लोकांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. तर गणपती बाप्पा अशाच इच्छा पूर्ण करत राहा आमची, हीच तुझ्याकडे प्रार्थना आहे. आणि असंच ह्यांना सुखी आनंदी ठेव. धन्यवाद.